एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवीन कायद्याची अंमलबजावणी. I P C ऐवजी बी एन एस असा उल्लेख पोलीस डायरीत. इंग्रज काळातील कायद्यात केंद्र शासनानं बदल केला आहे. गत पंच्याहत्तर वर्ष चाललेले जुने कायदे आता इतिहासात जमा झाले असून नवीन कायद्यानुसार I P C ऐवजी बी एन एस असा उल्लेख पोलीस डायरीत होईल. नवीन कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून होत आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी या संदर्भात वकील, पत्रकार यांना आमंत्रित करून नवीन कायद्याची माहिती दिली व जनतेला नवीन कायद्याबाबत अवगत करणे व नवीन कायद्याचा प्रचार प्रसार करण्याचे आवाहन मीडियाला करण्यात आले आहे. यासाठी दिनांक एकोणतीस जून रोजी नांदगाव पोलीस स्थानकात एका बैठकीचे आयोजन करून नवीन कायदा या संदर्भात अवगत केला. यावेळी ॲडव्होकेट सचिन साळवे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी नवीन कायद्यासंदर्भात अलर्ट करण्यात आले. नवीन कायदे काय आहे याची केंद्रीय गृह मंत्रालय कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून होत आहे. यासाठी होणाऱ्या घडामोडी, नागरिकांच्या तक्रारीबद्दल नवीन कायद्याची उजळणी पोलिसांनी पोलिसांना करावी लागणार आहे. तसेच प्रत्येक घटनेतील कायदे बी एन एस काय असेल याची आरोपींना चांगलीच जरब बसेल. यातून गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत नवीन कायद्यातून होईल. यासाठी पत्रकार, पोलीस, वकील, न्यायाधीश आदींना कायद्याचा अभ्यास करावा लागेल. शिवाय वेळोवेळी नवीन कायद्याच्या पुस्तकांची पाने चाळावे लागतील, वाचावे लागतील. नांदगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं नवीन कायद्याची जाणीव करून देत प्रचार प्रसार करण्याचे आवाहन करण्यात आले. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.
Police निरीक्षक प्रीतम चौधरी, नांदगाव पोलीस स्टेशन, नांदगाव शहरातील व नांदगाव तालुक्यातील राहणाऱ्या सर्व नागरिकांना कळवतो की एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता व भारतीय साक्ष्य अधिनियम असे नवीन कायदे लागू करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी याबाबत दखल घ्यावी.